महायुतीतील नेत्यांकडून सुरू असलेली महिलांविषयी वादग्रस्त वक्तव्यांची मालिका काही थांबण्याचं नाव घेत नाहीये आणि त्यातच आता दादांच्या समर्थक आमदाराची भर पडली आहे. या Devendra Bhuyar यांच्या बेताल वक्तव्यावरचा हा रिपोर्ट.
तोंडाला नाही लगाम, दादांचा आमदार बेफाम.
पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे.
आमदारानं ठरवली मुलींच्या सौंदर्याची कॅटेगरी.
स्मार्ट पाहिले असेल, एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते.
भुयारांचं महिलांबाबत वादग्रस्त विधान.
भेटून राहिली नाही, कारण पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे. पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिले असेल, एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते. आणि 2 नंबरची पोरगी कोणाला भेटते? ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवते, अशा माणसाला 2 नंबरची पोरगी डोंबडी डांबडी भेटते. आणि 3 नंबरचा जो गाय आहे राहिला सुईला हेबडली भाबडली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते. म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचं काही खरं राहिलं नाही. म्हणजे येणारं जन्माला येणारं जे लेकरू आहे ते हेंबळ भांबळच निघत राहते. माय इल्लू पिल्लू त्याच्या पोटी बांधणाऱ्याचं पिल्लू, असाच कार्यक्रम आहे आपला सगळा.
महिलांबाबत बेताल विधान करणारे हे आहेत अजित पवारांचे समर्थक वरुड मोर्शी मतदारसंघाचे अपक्ष आमदार Devendra Bhuyar. या महोदयांनी लग्नाबाबत बोलताना मुलींच्या सौंदर्यावरून त्यांची कॅटेगरी ठरवली आहे. मुलांच्या व्यवसायानुसार लग्नासाठी थेट मुलींच्या सौंदर्याचं वर्गीकरण करून भर सभेत जोड्या जुळवल्या.
पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिले असेल, एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते.
त्यावरून नव्या वादाला आता तोंड फुटलंय. तर दादांच्या आमदाराला महिलांचं रूपावरून वर्गीकरण करण्याचा अधिकार काय असं म्हणत काँग्रेस आमदार यशोमती ठाकूरांनी भुयारांवर सडकून टीका केली. तर मंत्री चंद्रकांत पाटलांनी भुयारांच्या दिलगिरीची ग्वाही दिली आहे.
तुम्ही महिला जननीचा आपला अपमान करून राहिले म्हणजे तुमची मानसिकता काय आहे हे समजतं आहे. महिला काय उपभोगायचं साधन आहे का? अशा प्रकारे तुम्ही कॅटेगराईज कसे करू शकतात? तुमची मानसिकता इथे दर्शवते आहेत. अजितदादांनी आणि सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या आमदारांना कंट्रोलमध्ये ठेवावं. ह्या प्रकारचं महिलांचं कॅटेगरायझेशन कोणीच खपवून घेणार नाही. आणि तुम्ही जर संसारामध्ये या सगळ्या गोष्टी करत असाल तर मग संसार आणि समाज तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
मला Devendra Bhuyar काय म्हणाले माहीत नाहीत, तेही माझे चांगले मित्र आहेत, त्यामुळे मी त्यांना विचारून घेतो की तुम्ही काय म्हणालात, आणि जर त्याचा अर्थ असा चुकीचा निघाला असेल तर तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या आमच्या माता भगिनींची दिलगिरी व्यक्त केली पाहिजे, पण मी हे समजून घेतो.
आमदार देवेंद्र भुयारच नाही तर महायुतीच्या इतर नेत्यांनीही महिलांविषयी वादग्रस्त वक्तव्य केले. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात मंत्री सुधीर मुनगंटीवारांकडून आणीबाणीचं उदाहरण देताना वादग्रस्त विधान. मंत्री अब्दुल सत्तारांची सुप्रिया सुळेंना शिवीगाळ. मंत्री गुलाबराव पाटलांकडून रस्त्याची तुलना हेमा मालिनी यांच्या गालाशी करण्यात आली. महायुतीच्या नेत्यांकडून सातत्यानं महिलांविषयी वादग्रस्त वक्तव्य केले जातात.
कोणाला भेटते?
त्यामुळे या बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदार आणि मंत्र्यांना वरिष्ठ नेत्यांनी चाप लावण्याची गरज आहे.
ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवतोय, अशा माणसाला 2 नंबरची पोरगी डोंबरी डांबडी भेटते.
Bureau report, Saam TV news.
आणि 3 नंबरचा जो गाय आहे राहिला सुईला हेवडली भाबडली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते.